नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुधारित आले लागवड पद्धत याबद्दल चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आले लागवड करत असताना जर आपण सुधारित पद्धतीचा अवलंब केला तर निश्चितच आपल्या उत्पन्नामध्ये दुप्पट फायदा होणार आहे. चला तर मित्रांनो पाहूया आले लागवडीसाठी आवश्यक जमीन, कोणत्या वाहनाची निवड करावी, कोणत्या औषधाची फवारणी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तुम्ही जर व्हिडिओ नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. चला तर मित्रांनो पाहूया सुधारित आले लागवड पद्धत. मित्रांनो, आले लागवडीसाठी आपण सुरुवातीला हवामान कोणतं आवश्यक आहे हे पाहूया. आले लागवडीसाठी उष्ण व दमट हवामान, ओलिताची सोय असलेल्या ठिकाणी उष्ण आणि कोरड्या हवामानातही आल्याची चांगली लागवड करता येते. लागवडीचा कालावधी जो आहे आले लागवडीसाठी एप्रिल ते मे महिन्यात, या काळात 30 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असते. अशावेळी फुटवे जास्त होऊन आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते. वाढीसाठी सरासरी 25 ते 30 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आवश्यक आहे व साधारण 25% सावलीच्या ठिकाणी हे पीक आले हे पीक चांगल्या पद्धतीने येते. मित्रांनो, अशा पद्धतीने याची हवामानाची आवश्यकता आहे. त्यानंतर मित्रांनो जमिनीची कशी आवश्यकता आहे. मित्रांनो, आले लागवडीसाठी आपल्याला चांगली पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम प्रतीची व भुसभुशीत कसदार जमीन आले लागवडीसाठी योग्य आहे. नदीकाठची गाळाची जर जमीन असेल तर ते अतिशय उत्तमच आहे. हलक्या जमिनीत आपण भरपूर शेणखत किंवा फर्टिलायझर टाकून ते जमीन उपजाऊ किंवा भारी करू शकता, त्यामुळे त्या ठिकाणी देखील आले लागवड करण्यासाठी योग्य आहे. त्यानंतर मित्रांनो आपण आता आले लागवडीसाठी सुधारित वाहनांची माहिती घेऊया. आलेमध्ये असं आहे की प्रत्येक ज्या ठिकाणी जास्त आल्याची उत्पादन घेतलं जातं त्यानुसार जिल्ह्यानुसार याच्या काही जाती आहेत, जसे की उदयपुरी, औरंगाबादी, गोद्रा, येडू जानेरो, चायना, मारन जमेका यासारखे आहेत. परंतु आपण काही विशिष्ट जाती घेणार आहोत माहिती यामध्ये. वर्धा कालावधी 200 दिवसाचा आहे या ठिकाणी आणि तंतूचे प्रमाण 3.29 ते 4.50% आहे. सरासरी या वाहनाला किंवा या जातीला 9 ते 10 फूट वेळ जातात आणि रोग आणि किडीस हे वाहन सहनशील आहे. आणि सुंठेचे प्रमाण यामध्ये 20% असून उत्पादन हेक्टरी 22 टन इतके सॉरी. आणि महिमा हे वाहन 200 दिवसाचा कालावधी असणारे व तंतूचे प्रमाण 3.26% असणारे आहे. सरासरी 12 ते 15 फुटवे या वाहनास येतात आणि प्रति हेक्टरी 23 टन उत्पादन शेतकऱ्यांना या वाहनापासून मिळालं आहे. त्यानंतरचं पुढचं वाहन आहे मित्रांनो रिजाथा. कालावधी 200 दिवसाचा, तंतूचे प्रमाण 4% आहे आणि प्रति हेक्टरी उत्पादन 22 टन या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. त्यानंतरचं पुढचं वाहन आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लागवड करण्यात आलेलं आणि करण्यात येणारं वाहन महाराष्ट्रामध्ये या वाहनाचा कालावधी 210 दिवस असून या वाहनाचं प्रति हेक्टरी प्रति टन उत्पादन 20 टन इतकं आहे. आता मित्रांनो, आले लागवडीसाठी जमिनीची आपण कशा प्रकारे पूर्वमशागत करणं खूप महत्त्वाचं आहे. लागवडीपूर्वी जमिनीची 1 फुटापर्यंत खोल उभी आडवी नांगरणी करावी. त्यानंतर 1-2 कुळाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. हे पीक जमिनीत 18 महिन्यापर्यंत राहत असल्यामुळे जमिनीची चांगली पूर्वमशागत करावी. जमिनीतील बहुवार्षिक तणाचे कंद काशा वेचून गोळा कराव्यात व मोठे मोठे दगड वेचून काढावेत. शेवटच्या कुळवाच्या पाळ्या अगोदर हेक्टरी आपण 35 ते 40 टन चांगले कुजलेले शेणखत व स्फुरद व पालाश या खतांचा संपूर्ण हप्ता द्यावा. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जमिनीची पूर्वमशागत केली तर त्यापासून आपल्याला उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होणार आहे. आता आपण लागवड पद्धत कोणत्या पद्धतीने लागवड करायला हवी या आपण पाहूया. आता मध्यम ते भारी जमिनीमध्ये आपण सरी वरंबा या पद्धतीने लागवड करावी, कारण काय सरी वरंबा पद्धतीमध्ये उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होते व पिकांची फुगवण क्षमता देखील चांगली होते. लाकडी नांगराच्या सहाय्याने 45 सेंटीमीटर च्या वरंबा तयार करायचा आणि वरंब्याच्या दोन्ही बाजूस आपण 2 इंच खोल अशी लागवड करायची आहे. दोन रोपामधील अंतर आपल्याला 22.5 सेंटीमीटर ते 23 सेंटीमीटर या दरम्यान ठेवायचं आहे. असं जर आपण दोन रोपातील अंतर ठेवलं तर निश्चितच आपल्याला त्यापुढे उत्पन्नवाढीमध्ये फायदा होणार आहे. मित्रांनो, आता लागवडीचा हंगाम आता कोणता आहे प्रत्यक्षात आपण लागवड सुरू करण्यासाठी? तर मित्रांनो, लागवडीचा हंगाम आहे 15 एप्रिल ते जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत याची लागवड करायची आहे. यानंतर लागवड केल्यास आपल्या पिकावर भरपूर अशा रोगांचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होतो, जसे की कंदमाशी, कंदकूज यांचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात होतो. लागवडीसाठी निरोगी बियाण्याची निवड आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. मात्र कंदापासून बियाण्याचे तुकडे वेगळे करावेत आणि बियाणे निवडताना कंदाचे वजन 25 ते 55 ग्राम असले पाहिजे. लागवड करताना कंद 4 ते 5 सेंटीमीटर खोल जाईल इतकं आपण काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे मित्रांनो, अशा पद्धतीने आपण लागवड केली तर निश्चितच आपला फायदा होणार. आता यासाठी आपण खत व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने करायला हवे हे आज पाहणार आहोत. आले लागवडीसाठी आपण खत व्यवस्थापन या पिकासाठी एकूण 16 अन्य द्रव्यांची कमी अधिक प्रमाणात आवश्यकता असते. संतुलित आणि योग्य वेळी प्रमाणशीर खते त्या वापरावीत, जसे की हेक्टरी 120 किलो नत्र, 75 किलो स्फुरद आणि 75 किलो पालाशांची लागवडीच्या वेळी द्यावी. त्यानंतर खताचा निम्मा हप्ता जाय पिकाची उगवण पूर्ण झाल्यानंतर साधारणतः 1 महिन्याने द्यावी. राहिलेला अर्धा डोस जो आहे तो नंतर द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. आता खत दिल्यानंतर आपल्याला त्यामध्ये विविध मायक्रोन्युट्रियन्स वगैरे हे वेळोवेळी स्प्रे तर घ्यावेच लागतात, कारण की ते खूप पिकासाठी, अद्रक या पिकासाठी, आलेसाठी खूप आवश्यक असतात. त्यानंतर आता आपल्याला पिकांचे मशागत कसे करायचे पाहूया. तणनाशकाचा वापर केला नसल्यास वेळच्या वेळी आपण खुरपणी करणं खूप महत्त्वाचं आहे. उटाळणी पीक 2 ते 3 महिन्याचे असताना करायचे आहे. त्यानंतर पिकास 5व्या ते 6व्या महिन्यात फुले येतात, त्यास हुरडे बांड असे देखील म्हणतात. आंतरमशागत आणि पीक तणमुक्त ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर उटाळणी करणं देखील हे एक महत्त्वाचं आहे. उटाळणी म्हणजे आपण सविस्तरपणे पुढे पाहूयात. आता त्यानंतर आपण या पिकावर विविध कोणते कोणते रोग पडतात आणि त्यावर काय प्रतिबंधात्मक उपाय करायला हवे ते पाहूयात. तर आले या पिकावर माशी डासासारखी आपण आकार मोठी काळसर रंगाची असते, अशा या माशी कंद माशी असे म्हणतात आणि याचे नियंत्रण आपण क्विनॉल फॉसची फवारणी घेऊन देखील करू शकतात. त्यानंतर पाने गुंडाळणारी अळी देखील आहे, त्यासाठी देखील आपण विविध कीटकनाशकांचा औषधांचा वापर करून या रोगांचा प्रादुर्भाव दूर करू शकतो. योग्य वेळी योग्य अशा फवारण्याची जर आपण स्प्रे घेतला तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी या रोगापासून बचाव होणार आहे. आता या आले पिकापासून आपण अशा पद्धतीने लागवड केली तर त्यापासून आपल्याला किती उत्पादन निघणार आहे हे आपण पाहूयात. प्रति हेक्टरी ओल्या आल्याची सरासरी 15 ते 23 टन इतकं उत्पादन शेतकऱ्यांना मिळालेलं आहे आणि शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. यापेक्षाही जास्त उत्पादन शेतकरी आले लागवडीतून घेत आहेत. तर मित्रांनो, अशा या सुधारित वाणांची आणि जमिनीची पूर्व मशागत करून आपण पूर्वतयारीने जर आले लागवडीची सुधारित पद्धत अवलंबून योग्य वेळी योग्य स्प्रे व खताचा डोस जर दिला तर निश्चित आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या प्रतिक्रिया देखील कळवा आणि मित्रांमध्ये देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद.